हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपल्या व्हिडिओला सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार आणि सोमवारची सकाळ सकाळ देवपूजेपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज देवपूजेला जरा थोडा उशीरच झालेला आहे, कारण सकाळ सकाळ मला सगळं फरशा वगैरे सगळं पुसून घ्यायचं होतं, त्यामुळे मला जवळजवळ उशीर झाला होता. आठ साडेआठ नऊ वाजले होते देवपूजा करायला. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर मी तुळशीची पूजा करून घेतली, उंबऱ्याचं लेपन करून घेतलं, उंबरा पूजन करून घेतलं. म्हणजे जे काही आपलं रोजच्या पूजा असतात त्या सगळ्या काही उरकून घेतल्या. कारण आज दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची सुरुवात होणार आहे आणि आपल्याला गुरुचरित्र पारायणाची पण सुरुवात करायची आहे. त्यामुळे घरातलं सर्व काही आवरून घेतलं. आज डबे वगैरे सगळं करून घेतलं, फरशा पुसून घेतल्या, म्हणजे बाकीचं जे काही असेल ते सगळं काम मी करून घेतलं, स्वच्छता केली. आणि त्यानंतर मग आता म्हटलं नंतर देवपूजा करावी. देवपूजा केल्यानंतर लगेच पूजेची मांडणी वगैरे मला करून घ्यायची होती. हा सप्ताह नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत चालणार आहे. म्हणजे सात दिवसाचा आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि शेवटच्या दिवशी दत्त जयंती येते. दत्त जयंतीच्या दिवशी तिची सांगता करायची आहे.
ट्रॅक्टर नाही, जे सी बी.
त्यामुळे मी माझं घरातलं सगळं काम आधी आवरून घेतलं.
रोडने चालला आहे त्याचा तो
त्यानंतर देवपूजा केली, तुळशीची पूजा केली आणि उंबरा पूजन करून घेतलं.
रोड.
आता मला मांडायची आहे पूजेची मांडणी, गुरुचरित्राच्या पूजेची मांडणी. तर पहा, आता मी पूजेची मांडणी मांडायला सुरुवात केली आहे. मी काय केलंय, एक चौरंग घेतलाय, त्यावर एक स्वच्छ असं कापड अंथरलंय. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला सगळ्यात प्रथम दिवा लावून घ्यायचाच आहे. म्हणून मग मी आता वात करीत आहे. हा दिवा पण आपल्याला अखंड चालू ठेवायचा आहे. सात दिवस आपल्याला ही तेलवात जाळायची आहे. म्हणजे जसं आपण नवरात्रामध्ये घट बसवल्यानंतर अखंड दीप लावतो, त्याच पद्धतीने आपल्याला हा पण दीप लावून घ्यायचा आहे. हा दिवा लावताना त्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर दिव्याला पण आपल्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करून त्याला नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला चौरंगाखालीच एक स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्यावर चौरंग मांडून घ्यायचा आहे.
पहा आता स्वस्तिक काढून चौरंग मांडून घेतल्यानंतर चौरंगावर एका साईडला आपल्याला तांदूळ टाया ठेवायचे आहेत आणि अष्टदल कमल काढून काढून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त तांदूळ गोल मांडून ठेवले तरी चा-, काहीच हरकत नाहीये, नाहीतर स्वस्तिक काढलं तरी काय अडचण नाही. आता मी इथं अष्टदल कमल काढून घेतलं, त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं, कारण इथे मला कलश स्थापन करायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला कलश स्थापन करायचा असतो. तर आता मी इथे एक तांब्या घेतलाय, त्यामध्ये पाणी भरून घेतलंय, त्यामध्ये हळदी कुंकू घालून घेतलं. त्यानंतर थोडेसे तांदूळ ना एक नाणं आणि सुपारी आणि एक फूल टाकून घेतलं आणि कलशाला स्वस्तिक काढून घेतलं. आठही दिशांनी हळदी कुंकाचे बोटे मी ओढून घेतले. त्यानंतर त्यात मग त्यामध्ये आंब्याची पाने किंवा मग आपले नागवेलीचे पाने आपण ठेवायचे असतात. मी आंब्याची डाळी ठेवलेली आहे आणि त्यानंतर त्यावर नारळ मांडून घेतलेला आहे आणि कलश स्थापन केलेला आहे. आता कलशाला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि फुल अर्पण करून घ्यायचं आहे. गुरुचरित्राची मांडणी ही अतिशय सोपी आणि साधी आहे. हिला काहीच म्हणजे असं जास्त तामझाम काय नसतो. फक्त आपल्याला कलश स्थापन करायचा आहे, दत्त महाराजांचा फोटो मांडून घ्यायचा आहे. पहा आता अशा साध्या पद्धतीने ही दत्त महाराजांची पूजा मी मांडली आहे. दत्त महाराजांचा फोटो मांडून घेतला, त्यानंतर फुल अर्पण केलं, हळदी कुंकू वाहून घेतलं आणि नंतर आपल्याकडे जो ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथ, हा आपल्याला पूजेसमोर ठेवायचा आहे. कारण हा ग्रंथ आपल्याला सात दिवस हलवायचा नाहीये, आपल्याला त्याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर मग फुलं वाहून आपल्याला थोडीफार सजावट करून घ्यायची आहे. आता मी इथे रांगोळी काढून घेत आहे. गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदर म्हणजेच आदल्या दिवशी आपल्याला गाईला घास आणि चार कुत्र्यांना नैवेद्य द्यायचा आहे. परंतु मला काल अडचण असल्यामुळे मी ते केलेलं नव्हतं. मी आज सकाळी आधी गाईला घास दिला आणि कुत्र्यांना पण चार नैवेद्य दिला आणि त्यानंतरच मग आता मी हे पूजेला सुरुवात केलेली आहे. कारण गुरुचरित्र वाचनाला आध्यात्मिक शुद्धतेची आवश्यकता असते, त्यामुळे आपल्याला वाचनास आरंभ करण्यापूर्वी गाईला घास द्यायचा आहे. म्हणजेच आपलं मन आणि आत्म्याला शुद्ध करण्याचा एक उपाय आहे. हे एक आदर्श दान आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. म्हणून आपल्याला गाईला घास आणि कुत्र्याला नैवेद्य द्यायचा आहे. तर पहा, अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची मांडणी असते.
तिला काही जास्त तामझाम करण्याची गरज नसते. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने ही मांडणी आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे याच्या वाचनाने अतिशय घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते. गुरुचरित्र अध्याय चौदावा या अध्यायात श्री गुरूंनी अन्नदानाचे श्रेष्ठत्व सांगितलेले आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. श्री दत्त जयंती निमित्त साक्षात गुरुदेव दत्त तुमच्या घरी भक्तांच्या स्वरूपात भिक्षा मागण्यास येतात. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. भिक्षादान हे श्री दत्तात्रेयांच्या कृपा आशीर्वादाला प्राप्त करण्याचे श्रेष्ठ साधन आहे. भुकेलेला अन्न देणे किंवा श्रद्धेने अर्पण केलेले दान हे दत्तप्रभूंच्या चरणी पोहोचते. अन्नदानाने पापांचा नाश होतो, पुण्य संचय होतो आणि दात्यास मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो.
हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि आजपासून दत्त जयंती सप्ताह सुरू होत आहे. त्याचा अखंड नाम नाम जप यज्ञ सप्ताहाची सुरुवात आजपासून होत आहे. पासून म्हणजे नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत हा सप्ताह चालू राहणार आहे. तरी आज गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार. तर मंडळी, ह्या सप्ताहाची आतुरता सर्व स्वामी सेवकांना लागलेली असते. आज तो दिवस उगवला आहे आणि सर्वच जण आज गुरुचरित्र पारा पारायणाला प्रारंभ करतील किंवा केला आहे. थोडा उशिरा येईल, कारण थोड्याशा अडचणींमुळे मला हा व्हिडिओ आधी टाकता आलेला नाही. त्यामुळे मी हा व्हिडिओ आज सप्ताहाच्या दिवशी टाकत आहे. माझी पूजा मांडणी वगैरे सगळं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता माझी घरातली सगळी कामं आवरलेली आहेत, माझी पूजा पण मांडून झालेली आहे आणि आता मला वाचनाला सुरुवात करायची. गुरुचरित्र पारायण लावण्याच्या अगोदर आपल्याला घर वगैरे सगळं स्वच्छ पुसून सगळी स्वच्छता आधी उरकून घ्यायची आहे. त्यानंतर गोमूत्र शिपडायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. आज मला सकाळपासून सगळंच आवरायचं होतं, त्यामुळे गुरुचरित्र पारायण लावायला मला जरा उशीरच झाला आहे. तर आता बरोबर अकरा वाजलेत आणि मी मांडणी करून ठेवलेली आहे. आता मला वाचन करायचं आहे. बारा ते साडेबारा ह्या वेळेत आपल्याला वाचन करायचं नाही आहे, त्याच्यामुळं आता थोडं थांबून मगच मग मी नंतर साडेबारा नंतर वाचण्यास सुरुवात करणार आहे. गुरुचरित्र पारायणात काय खावे आणि काय खाऊ नये हा खूप मोठा प्रश्न सर्वच जणांना पडलेला असतो. पारायण चालू असताना द्विदल धान्य खायचं नाही आहे आणि एक धान्य म्हणजे कसं ज्वारी किंवा बाजरी किंवा गहू ह्या तिन्हीपैकी एकच धान्य आपल्याला सेवन करायचं. जर पहिल्या दिवशी ज्वारीची भाकरी खाल्ली तर आपल्याला तीच ज्वारीची भाकरी सात दिवस खायची आहे. सकाळ सकाळ लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. पालेभाज्यांमध्ये तुम्ही लाल माठ, राजगिऱ्याची भाजी, पालक, कोथिंबीर अशा पालेभाज्या खाऊ शकता. तुम्ही बटाटे, टोमॅटो, फ्लावर, ढोबळी मिरची, लाल तिखट, हिरवी मिरची, सुरण, रताळे ह्या पद्धतीने तुम्ही फळभाज्या खाऊ शकता. प्रकारचे फळे तुम्ही खाऊ शकता, म्हणजे मोसंबी, सफरचंद, केळी अशी सर्व काही फळे तुम्ही ह्या सात दिवसाच्या काळात खाऊ शकता. मसाल्यांमध्ये पण लाल तिखट, असं हे खाऊ शकता. आपल्याला गरम मसाला किंवा मसाल्याचे पदार्थ आपल्याला खायचे नाही. पारायण काळात जर आपल्याला उपवास आलेला असेल तर आपण खिचडी खाऊ शकतो, रताळे, खिचडी असे सर्व काही पदार्थ उपवासाचे आपण खाऊ शकतो. आपल्याला या पारायण काळात कडधान्य खायचे नाही आहेत. कडधान्यांमध्ये फक्त मूग खाल्लेले चालतात, बाकी मटकी, हुलगे, वाल वगैरे असलं काही खायचे. बाहेरचे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. बाहेरचा कुठलाच पदार्थ हॉटेलचा वगैरे काही खायचा नाही आहे. जर ज्यांना कुणाला जास्तच अडचण असेल तर त्यांनी आपलं गायत्री मंत्र म्हणून आणि पैसे पेड करून हे पदार्थ खाऊ शकता. करून जर घरचं अन्न खाल्लं आणि हे पदार्थ जर खाल्ले तर चांगलंच. गवार, वांगे, कारले, लाल सीपू, मेथी, वरण भात, लसूण पात हे सगळं आपल्याला वर्ज्य करायचं आहे. पदार्थांनी काय होतं, समजा जर आपण वाचनाला बसलो, आपल्याला ढेकर येणं किंवा खोकला येणं किंवा पित्त वाढणं अशा काही गोष्टी होत असतात, म्हणून आपल्याला हे पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. याच्या मागं शास्त्रीय कारण असं दुसरं काहीच नाही आहे, फक्त आपलं पित्त वाढू नये म्हणून हे पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत. हे जर पदार्थ खाल्ले तर आपल्याला ढेकर येऊ शकतो. ढेकर येणं, वाचताना जर ढेकर आला तर ते गुरुचरित्राला चालेल. गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हणून मानला जातो, त्यामुळे आपल्याला ही सगळी काळजी घ्यायची आहे. आता माझं सगळं काही आवरलं आहे, पूजेची तयारी वगैरे सगळे करून ठेवली आहे मी. आता मला वाचन करायचं आहे.
वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अगरबत्ती वाहून घ्या लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ वाच वाचण्यासाठी किंवा कोणतेही सौभाग्यवती स्त्रियांनी किंवा मुलींनी हातामध्ये बांगड्या घालणं आवश्यक आहे. आपल्या हातामध्ये दोन दोन हिरव्या बांगड्या असायलाच हव्यात. कोणतीही सेवा करताना किंवा काहीही असो, परंतु आपल्या हातामध्ये हिरवा चुडा हा असायलाच हवा. त्यानंतर हळदी कुंकू आपण स्वतःला लावून घ्यायचं आणि मग वाचनाला सुरुवात करायची. म्हणजेच काय तर आपल्याला भारतीय पोशाख आपला हा घालायचा आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला ही सेवा सगळ्या करायच्या आहेत.
श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदनं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचमर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 ॐ तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ तस्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. भद्रं कर्णे विशृष्णाय देवा भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रास्थिरैरङ्गैस्तुष्टुवांस तनुभिवेशं देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो बृहस्पतिर्श्रवा स्वस्ति न पुष्पा विश्ववेदा स्वस्ति न ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते त्वमेव. अध्याय पहिला. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा तुझे जय चिंतन करीती तया विघ्न भागती सकाळभीष्ट साधती अविलंबिशी सकल मंगल कार्यशी प्रथम वंदिते तुम्हाशी. चला तर ताईंनो, माझे एक ते नऊ अध्यायापर्यंत आता वाचून झालं, म्हणजे माझं पहिल्या दिवशीचं अध्याय पूर्ण झाले वाचून. आता बरोबर तीन वाजलेत, आता मला जेवण करायचं आहे. बघूया आता ज्वारीची भाकरी आणि काहीतरी भाजी करूया आणि खाऊया. वर्षातून जर आपण सात वेळा गुरुचरित्र पारायण जर आपल्या घरात केलं तर आपल्याला कसलीच बाधा राहत नाही घरामध्ये आणि घर आपलं सुख आणि समाधानाने नांदत असतं. विचार म्हणजेच निगेटिव्ह सगळं काही आपलं निगेटिव्हिटी बाहेर निघून जाते. तर आपण वर्षातून जर सात पारायणं जर केले तर अतिशय उत्तम असतं. तर आज माझी सुरुवात झाली सा पारायणाला, म्हणजे मी कायमच पारायण करीत असते, पण माझ्याच्यानी वर्षात सात पारायणं माझे पण होत नाहीत, परंतु ह्या वर्षी मी प्रयत्न करणार आहे की माझ्याकडून सात पारायणं वर्षात पूर्ण झालीच पाहिजेत. तुम्ही पण ही सात पारायणं वर्षातून करा. नोकरीविषयी, कामाविषयी, शिक्षणाविषयी आणि घरात जर काही अडचणी असतील तर ते तुमच्या नक्कीच राहणार नाहीत. त्याच्यामुळं ही सेवा तुम्ही करा आणि त्याचा अनुभव एकदा घेऊन पहा. सेवा करत असताना आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप हा करायचाच आहे, तरच ह्या सेवेचं फळ आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतं. म्हणून सगळ्यात आधी आपल्याला नित्यसेवा ही करायची आहे. नित्यसेवेमध्ये तीन स्वामी चरित्र पारायणाचे ग्र अध्याय आणि अकरा माळी जप आपल्याला हा करायचाच आहे. तुम्ही जास्त कुठलीच सेवा करू नका, तरी पण तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही आणि अनुभव आल्यानंतर तो मला कमेंट करून नक्कीच सांगा. काही पारायण चालू असताना आपलं मन, पूजा मांडणी जर आपल्या घरात झालेली असली तर आपलं मन अगदी शुद्ध असतं आणि वेगळाच आनंद मिळत असतो. तर मंडळी, मग मी आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.